आज आपण ह्या पापडीच्या शेंगांची अगदी चमचमीत आणि मस्त अशी भाजी करणार आहोत. तर श्रावण महिन्यामध्ये खूप छान अशा ह्या ताज्या ताज्या शेंगा येतात. तर मग आता ह्या निवडायच्या कशा, तर बघा अशा प्रकारे छोटे छोटे ह्याचे तुकडे करून घ्यायचे. कडाची जी नार असते ना ती काढून टाकायची. आता ह्या शेंगा आपण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतलेल्या आहेत. आता अगदी थोड्या पाण्यामध्ये, अर्धा ग्लास पाण्यामध्ये ह्या आपण शिजवून घेणार आहोत. जास्त पाणी घालायचं नाही. जास्त पाणी घातलं तर सगळ्या भाजीची चव निघून जाईल. तर अगदी थोड्याशा पाण्यामध्ये नुसती भाजी ही थोडी वाफवून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकाल अगदी थोडंसं पाणी घातलेलं आपण आणि मस्त भाजी अशी वाफवून निघालेली आहे. जास्तही गाळ अशी शिजवायची नाही, अर्धवट कच्ची अशी पन्नास टक्के भाजी शिजवून घ्यायची. नंतर त्याच कढईमध्ये बघा एक मोठा चमचा मी तेल घातलेला आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं घालायचं आहे आणि जिरं छान असं फुलल्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी पण अशी छान तडतडून द्यायची आहे, कारण जिरा मोहरीची फोडणी व्यवस्थित बसली तरच भाजीला छान अशी टेस्ट येते. तर जिरा मोहरी छान तडतडलेला आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला मोठा एक कांदा घातलेला आहे. आता कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असताना जास्तही काळसर करायचा नाही, फक्त थोडासा लालसर आणि ट्रान्सपरंट होईपर्यंत का कांदा आपण परतून घेणार आहोत. आता मस्त असा कांदा परतून झाला आहे आपला. त्यामध्ये एक मोठा टोमॅटो पिकलेला छान असा लाल बघून टोमॅटो घालायचा आहे आणि थोडासा बारीक चिरलेला लसूण. आता हे व्यवस्थित परतून घ्यायचे. आता हे कितपत परतायचं तर टोमॅटोचा असा रंग जेव्हा सुटायला लागतो, टोमॅटोचं पाणीही सुटायला लागतं, तिथपर्यंत आपण हे परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकाल मस्त टोमॅटो देखील आपला परतून झालेला आहे. आता यामध्ये काय करायचं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता फोडणीमध्ये कोथिंबीर का घालायची, तर छान अशी कोथिंबीर मसाल्यामध्ये परतल्यानंतर खूप छान टेस्ट येते भाजीला, त्यामुळे अशी थोडीशी कोथिंबीर आपण परतून घेतली आहे. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून चिरून दोन पाण्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. ह्या भाजीमध्ये तुम्ही बटाटा घातला ना तर ह्या भाजीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे मी बटाटा घातलेला आहे. त्यानंतर पाव चमचा इतकी हळद घातलेली आहे आणि दीड चमचा इतकं लाल तिखट. आता हा आमचा घरगुती मसाला आहे, तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि पुन्हा एक हे छान असं परतून घ्यायचं आहे. आता एक ते दोन मिनटं फक्त परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर आपण जी भाजी शिजवून घेतलेली होती त्याच्यातलं संपूर्ण पाणी नितळून घ्यायचं आहे आणि मग भाजी टाकायची आहे. थोडंही पाणी त्यामध्ये ठेवायचं नाही. तर तुम्ही पाहू शकाल आपलं पर बटाटा छान परतून झाल्यानंतर आपण यामध्ये भाजी घातलेली आहे. आणि अजून एक महत्त्वाचा पदार्थ आपण पुढे घालणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता ही भाजी आपण परतून घेत आहोत. जर व्हिडिओ आवडत असेल तर पटकन एक लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
आता ही भाजी आपण परतून घेतलेली आहे. आता बटाटा कच्चा असल्यामुळे आणि भाजी अर्धवट शिजल्यामुळे आपण ह्याची एक वाफ काढून घेणार आहोत. अजिबात पाणी टाकायचं नाही, फक्त झाकण ठेवून याची वाफ काढायची आहे, कारण बटाट्यामध्ये देखील पाणी असतं आणि आपण भाजी थोडी शिजवून घेतली त्यामुळे त्याच्यात देखील पाणी असतं, तर नुसती वाफेवर शिजवायची. आता हाच तो महत्त्वाचा पदार्थ म्हणजे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट दोन चमचे घालायचा, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते भाजीला. आणि आता शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर पुन्हा एकदा आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. भाजी छान अशी कोरडी होईपर्यंत परतायची. आता कूट घातल्यानंतर अजून एक आपण वाफ काढणार आहोत. तर नुसती वाफेवर जेवढी भाजी शिजवाल ना तेवढी खूप छान लागते. आता काढून बघूया, मस्तपैकी आपली छान अशी पापडीची चमचमीत भाजी बघा तयार झालेली आहे. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला देखील ही भाजी देऊ शकता, खूप छान टेस्टी लागते. तर चला मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच चॅनलला सपोर्ट करा आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.